shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी तुम्हाला म्हणत आहे, माझ्या बाळा, जर तुला तुझ्या आयुष्यातील वेदना कमी करायच्या असतील तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. या सृष्टीमध्ये काहीही तुझं नाही आणि काहीही तुझं नव्हतं आणि काहीही तुझं नसणार आहे. तू या जगामध्ये येताना काहीही घेऊन आला नाहीस आणि जातानाही काहीही सोबत घेऊन जाणार नाही. फक्त तुझे पुण्य आणि तुझे चांगले कर्म तुझ्यासोबत जातील. त्यामुळे तू फक्त चांगले कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नको, कारण फळ देणे हे माझे कर्तव्य आहे आणि कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे. मित्रांनो, तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा आणि स्वामींचे स्मरण करा, भाग्यवंत ठराल. आपल्या आयुष्यात येणारी माणसंही झाडाच्या अवयवांसारखीच असतात. काही फांदींसारखी जास्त जोर दिला की तुटणारी, काही पानांसारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यांसारखी सोबत असून टोचत राहणारी आणि काही मुळांसारखी न दिसताही सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी. म्हणून ज्यांनी वाईट वेळेत साथ सोडली त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत तुमची साथ देऊन तुमची चांगली वेळ आणली त्यांना कधीही विसरू नका. जीवन हा सुखदुःखांचा प्रवास आहे. सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख हे तर येतच राहणार. जर का तुम्ही दुःखी असाल तर धीर धरा, वाट पहा, कारण पुढे एक नवीन सकाळ, एक नवीन सुख तुमची वाट पाहत आहे. आयुष्यात येणाऱ्या संकटांना नेहमी संधी म्हणून स्वीकारा. काय माहीत हीच संधी तुमचे आयुष्य बदलू शकेल, तुमच्या आयुष्यात सोनं करू शकेल, तुम्हाला तुमच्या परिस्थितीवरून उचलून वर आणू शकेल. तुमची स्वप्न पाहत आहात ती स्वप्ने हाच संधीमुळे पूर्ण होऊ शकतात. त्यामुळे प्रत्येक संकटांना संधी म्हणून स्वीकारा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.